सातबाराच्या उतार्यावर शासनाने संपादित केलेल्या क्षेत्राची नोंद आहे आणि आपल्याला दिवाणी स्वरूपाचा दावा दाखल करायचा आहे, तर आपल्याला शासनाला पक्षकार करावे लागेल का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की एखादा मूळ गट असतो आणि त्यामधून शासनाचे वेगवेगळे प्रकल्प गेलेले असतात, जसं की उजनी कॅनॉलसाठी असेल, कालव्यासाठी असेल, रोडसाठी असेल. तर त्या गटातून जेवढे क्षेत्र संपादित झाले तर त्याची नोंद ही त्या मिळकतीच्या सातबाराच्या उतार्यावर केली जाते. म्हणजे जेवढं क्षेत्र संपादित केलेलं आहे तेवढं क्षेत्र शासनाच्या मालकीचं आहे असं त्या सातबाराच्या उतार्यावर क्षेत्रासह दर्शवलं जातं. म्हणजे शासन तेवढ्या क्षेत्राचे मालक आहेत. आता जेव्हा त्या मिळकतीसंदर्भात आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे दावे दाखल करायचे असतात तर त्या दाव्याच्या कामी शासनाला पक्षकार करणे आवश्यक आहे का? आता जर का शासनाने संपादित केलेले क्षेत्र आपल्याला मान्य असेल आणि आपण